हा एक माझा summer wear dress, pink colour नेहमी छानच दिसतो आणि सैलसरच कपडे असावेत उन्हाळ्याच्या वेळेला, एकदम छान, समोरच्याला बघायलाही छान वाटतं कॉटन ड्रेस असलं की. तर संध्याकाळी आत्ता जरा बाहेर जायचं आहे तर हा माझा आणि एक ड्रेस. आणि एक तुम्ही मला म्हणता की मॅडम ते ड्रेस चुरगाळलेला असतो, ड्रेस चुरगाळलेला असतो. अर्थात सगळे काही नसतात चुरगाळलेले ड्रेस, पण तुम्हाला एक सांगते की ड्रेस का चुरगाळलेले असतात. आपण जेव्हा कॉटनचे ड्रेस धुवून आतमध्ये ठेवतो घडी लावून, जरी ते इस्त्री करून ठेवलेले असले तरीसुद्धा ते चुरगळतात. त्यामुळे नंतर पुन्हा एकदा समजा बाहेर जायचं असेल तर एक इस्त्री ही मारावीच लागते. घरात घालणाऱ्या ड्रेसवरती आपण काही परत इस्त्री मारून घेत नाही, पण बाहेर जायच्या ड्रेसवरती आता याला सुद्धा एकदा इस्त्री केलेली होती, बरेच दिवस तो आत होता, पण तरी मला चुरगळल्यासारखा वाटला, तर मी पुन्हा एकदा इस्त्री मारून घेतली ह्या ड्रेसला. पण घरात असेल तर चुरगळलेल्या ड्रेसला काही इस्त्री आपण पुन्हा मारतो असं नाही. तर हा बघा, हा मी घरातल्या घरात इस्त्री मारत असते, हा बघा. आणि ह्याच्या खाली मी ब्लॅक चुडीदार घातलेली आहे, लेगिन घातलेली आहे. ओढणी काही घ्यायची गरज नाही आहे याच्यावर, कारण त्या ओढणीचा उन्हाळ्यामध्ये खूप पसारा होतो. दुपारी जाणार असेल तर ओढणी स्टोल म्हणून बांधायला बरं पडतो डोक्यावरती, पण संध्याकाळच्या वेळेला काही त्याची गरज नसते, तर त्यामुळे ह्यावर ओढणीची काही गरज नाही आहे. तर असा हा एक माझा summer wear dress. आता तुम्ही मला विचाराल की कसे कपडे ऑर्गनाईज करायचे, तर हे बघा, हे असे इस्त्री केलेले एका बाजूला ठेवलेले आहेत आणि हे धुवून आलेले असे फेकलेले आहेत. आणि ज्यावेळी कपडे घालायचे, जे घालायचे त्याला आता इस्त्री करायची आणि घालायचे. माझा summer wear dress घरातही घालायला छान आहे, एकदम कॉटन मस्त आहे आणि बाहेरही जवळच्या जवळ कुठे जाऊन यायचं असेल तर एकदम कम्फर्टेबल आहे, पायात येत नाही काही नाही. ही सिगारा पॅन्ट आहे, याला इथे खिसे पण आहेत दोन्ही बाजूला, इथे खिसे आहेत. आणि इथेही या सिगारा पॅन्टला हे असं असतं ना, असं इथं गोळे गोळे गोळे, तर हे गोळे गोळे आहेत. तर असा हा एक माझा summer wear dress. आज आता दिवसभर खूप काम आहे, छोटं छोटं का होईना, कारण सुतार येणार आहेत, तर मग त्यासाठी म्हटलं की जरा असा मळखाऊ कलर घालावा आणि कॉटन आहे, उन्हाळ्यात एकदम बेस्ट. बघा, एकदम छान आहे, कम्फर्टेबल आणि कोणत्याही वयामध्ये हा चांगला, घरात घालायला चांगला, बाहेर जायला सुद्धा चांगला, ट्रिपला जायला चांगला. एक आपली अशी पर्स लटकावली की निघालो, भाजीला जायला चांगला, एकदम comfortable dress. Summer wear dresses, उन्हाळा असल्यामुळे पांढरे ड्रेस, पांढरे आणि कॉटनचे ड्रेस. आणि एक उन्हाळा असल्यामुळं आणि एक गोष्ट म्हणजे इथेच इलेक्ट्रॉलचं पाणी करून ठेवलेलं आहे टेबलवरच, आणि येता जाता ते पिण्याचं काम चालू आहे. मी सुद्धा आणि काका सुद्धा, कारण एक तर उन्हाळा आहे, खूप सारं डिहायड्रेशन होतं, त्यात मला जरा जास्तच डिहायड्रेशन झालं. तुम्हाला मी गेले 2 दिवस म्हटलंच की परवाच्या दिवशी संध्याकाळी 5:30 ते 6:30 15 वेळा मी टॉयलेटला गेले, नुसतं पाण्यासारखं पाण्यासारखं. एक सलाईन लावून घेतलं, पुन्हा रात्री 4 वेळा गेले, दुसऱ्या दिवशी पुन्हा 2 सलाईन लावून घेतली, एकदा टॉयलेटला गेले आणि त्यानंतर आता 24 तास होऊन गेलेले आहेत, आता मला टॉयलेटला झालेलं नाही. पण वेळेत घेतलेलं सलाईन, रेस्ट, औषधोपचार आणि पोटात काही राहतच नव्हतं, त्यामुळे सलाईन घेणं भाग होतं. आणि मग सारखं असं इलेक्ट्रॉलचं पाणी करून ठेवलेलं आहे आणि ते पित आहे, त्यामुळे आज मी फ्रेश आहे. पण तरीसुद्धा जरा घरात एकूण हालचाल ही आपल्याला पाहिजेच, अगदी झोपून झोपून सुद्धा त्रास होत असतो. तर अशा पद्धतीने हा फुल ड्रेस. तुम्ही मला म्हणणारच आहे की मॅडम तुम्हाला ड्रेसचा सेन्स नाही असं तुम्ही मला म्हणणार आहे, कारण खरंच मी कशावरही ओढणी घेते. ब्लॅक, आता ही चुडीदार घातली ही तुम्हाला आवडली नसणार, तुम्ही म्हणणार व्हाईट घाला, पण ते छान दिसत नाही. ही जी ओढणी आहे ही माझी क्रशची ओढणी आहे, कॉटन क्रश. <coughs> काय लागले आता इथं, गंज लागलाय. तर ही मला बाहेर जाताना फार चांगली पडते ही ओढणी, म्हणजे अशी एकदम घट्ट बसते अशी, तर त्यामुळे मला ही ओढणी उन्हाळ्यात फार आवडते. क्रशची ओढणी आहे ही, पूर्वी मिळायची, आता मिळतात की नाही कुणास ठाऊक या, पण छान आहे ही ओढणी. ह्या ड्रेसवर आता मी खरं तर आता मी सवय करते की बाहेर जाताना उन्हाळ्याचे दिवस आहेत, ओढणी घ्यायलाच पाहिजे असं नाही, संध्याकाळ असेल तर ती मी सवय करायला लागली आहे. बघूया सवय होते का. पण आम्हाला एक सवय आहे की ओढणी पाहिजे, नुसती जशी टाकलेली का होईना. तर आता काका बाहेरून आलेले आहेत, आवाज येतोय तुम्हाला, नारियल पाणी घेऊन यायला आलेले आहेत, तर आता नारियल पाणी घेणार आहे.
तर मी तुम्हाला एवढ्यासाठी ह्या सर्व गोष्टी सांगत असते वारंवार की सगळीकडे आता ही डिसेंट्री डायरिया लागलेला आहे, तर वेळेत काळजी घ्या. मी कशी कशी काळजी घेतली हे मी तुम्हाला सांगत असते की जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग व्हावा. अजूनही बोलायचं आहे पण आता दरवाजा उघडायला पाहिजे.